Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रयत्न करत असल्याचा आरोप करत मनोज जरांगे थेट मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. जरांगेंच्या याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्हा प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात थेट संचारबंदी लागू करण्याचे आदेश प्रशासनाने काढले आहेत. त्यामुळे आता या परिसरात मराठा आंदोलकांना मनाई असणार असल्याची माहिती पोलिसांकडून मिळत आहे. मनोज जरांगे सध्या भांबोरी गावात असून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक एकत्रित येत असल्याने प्रशासनाने हा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे. गेले काही दिवस महाराष्ट्रासह देशात हवामानातील बदल पाहायला मिळत आहे. हवामान विभागाचे नुकत्याच दिलेल्या माहितीनुसार पुढील 5 दिवसात देशाच्या अनेक भागात किमान तापमानात कोणतेही महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. याशिवाय महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्सचा परिणाम राज्यातही पाहायला मिळत असून विदर्भात आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून नागपूर वेधशाळेने ही माहिती दिली असून नागरिकांनी आवश्यक काळजी घेण्याचे आवाहनही करण्यात आलं आहे. छत्तीसगड राज्यातील कांकेर येथील कोयली बेडा परिसरात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये मोठी चकमक झाल्याचे समोर आलं आहे. यात 3 नक्षल्यांना कंठस्नान घालण्याचा पोलिसांना यश आलं असून इतर काही नक्षली जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. या हल्ल्यात मृत्यू झालेल्या 3 नक्षलवाद्यांचे मृतदेह हस्तगत करण्यात आले असून त्यांची ओळख अद्यापही पटलेली नाही. सध्या पोलिसांनी परिसरात सर्च मोहीम राबवली असता या परिसरात शस्त्र साठा देखील आढळून आला आहे. राज्यात गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थावर बंदी आहे. मात्र नवनवीन शक्कल लावून छुप्या मार्गाने प्रतिबंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक होत असते. अशा छुप्या कारवाई पोलिसांनी बारीक नजर ठेवली जाते. अशाच एका छुप्या कारवाईत उमरखेड पोलिसांनी भांडाफोड केला आहे. राज्यात प्रतिबंधित असलेल्या गुटखा लगतच्या राज्यातील तेलंगणातून पुसदकडे जात असताना पुसद स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला आहे. यात गुटखा वाहतूक करणारे वाहन पकडून 13 लाखांच्या गुटख्यासह 23 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सोबत या कारवाईत 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सरकारची विकास कामे पाहून विरोधकांचा आत्मविश्वास हरवला आहे. त्यामुळे त्यांनी चहा पाण्यावर बहिष्कार घालण्याची परंपरा आजही कायम ठेवली आहे. त्यांना जनतेच्या कामापेक्षा राजकारणात जास्त रस आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांचा समाचार घेतला. रविवारी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित करण्यात आलेल्या चहापानानंतर पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी विरोधकांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की डबल इंजिन सरकार चांगले काम करते, त्यामुळे विरोधकांच्या पोटात गोळा आला आहे. मराठा समाजाबाबत दिलेला शब्द आम्ही पाळला आहे आणि राज्यात अटल सेतू, कोस्टल रोड, शेतकऱ्यांनी कर्जमाफी यांसह राज्यातील जनतेची कामे करण्याचा सरकार प्राधान्य देत आहे. सरकारने दिलेला शब्द पूर्ण केला असल्याचं म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अकोट फैल परिसरातील नायगाव येथील एक 2.5 वर्षीय बालकाचे 2 वेळा अपहरण करीत या बालकाचा नरबळी देण्याचा प्रयत्न याच परिसरातील एका आरोपीने केल्याची घटना रविवारी उजेडात आली आहे. या प्रकरणी अकोट फैल पोलिसांनी आरोपीस अटक केली असून त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. नायगाव परिसरातील मिलन नगर येथील रहिवासी मोहम्मद मीर आलम मोहम्मद मोईन यांनी अकोट फैल पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री उशिरा दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा मुलगा सकाळी 9 वाजता घरासमोर खेळत होता. यावेळी आरोपी यात मोहम्मद लाल मोहम्मद आणि त्यांचा मुलगा या दोघांनी मोहम्मद मीर आलम मोईन यांच्या 2.5 वर्षीय मुलाला जबरदस्तीने दुचाकीत बसून नेत अपहरण करण्याचा प्रयत्न केला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे यांच्या विरोधात आता पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली असल्याचं पाहायला मिळत आहे. पोलिसांकडून मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांची धरपकड सुरू झाली आहे. रविवारी रात्री पोलिसांनी मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांसह एकूण 5 लोकांना ताब्यात घेतलं आहे. मनोज जरांगे यांचे निकटवर्ती म्हणून समजले जाणाऱ्या श्रीराम कुरणकर, शैलेश पवार, बाळासाहेब इंगळे यांना पोलिसांनी रात्री उशिरा ताब्यात घेतलं आहे. रस्त्याने जात असताना दुचाकीचा कट लागल्याचा जाब विचारण्याच्या कारणावरून 2 मद्यपी दुचाकीवरून आशाबाई प्रभाकर पाटील या महिलेसह त्यांच्या मुलावर चॉपरने वार केला. यामध्ये दोघे जण जखमी झाले आहेत. ही घटना रविवारी 25 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या शेजारी गल्लीत घडली. या प्रकरणी महिलेने पोलिसात तक्रार दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य परिवहन सेवेच्या ST बसला कळव्यातील विटाव्याजवळ आग लागल्याची घटना रविवारी सकाळी 8:15 वाजेच्या दरम्यान घडली. अग्निशामक दलाच्या जवानांनी आग तातडीने आटोक्यात आणली. या घटनेत 40 ते 45 प्रवासी बचावल्याची माहिती सूत्रांनी दिली. विटावा ब्रिज जवळ कळवा वाहतूक पोलीस चौकीजवळ कोळीवाडा प्रवेशद्वारासमोर गणपतीपाडा भागात खोपट बस डेपोहून पालीकडे जाणारी ST बस चालक सचिन दीपक शंभरकर यांनी वाहतूक विद्या मोहिते हे घेऊन जात होते. साधारण सकाळी 8:15 वाजेच्या दरम्यान इंजिनमध्ये आग लागली. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी कळवा पोलिसांसह आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी एक पिकअप वाहनासह आणि अग्निशामक दलाचे जवान एका रेस्क्यू वाहनासह दाखल झाले. घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशामक दलातील जवानांच्या मदतीने सर्व प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. घराजवळ खेळत असलेल्या 8 वर्षाच्या चिमुकल्याचे अपहरण करून खून केला. वाकड येथे रविवारी ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी वाकड पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतले असून सलयाम राधेश्याम बर्डे असे खून झालेल्या चिमुकल्याचं नाव आहे. या प्रकरणी त्याचे वडील राधेश्याम बर्डे यांनी फिर्याद दिली असून पवन जोगेश्वर प्रसाद पांडे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.